हे बघा स्वीमिंगपूल, ची बिल्डिंग सुद्धा दिसत नाही, पूर्ण धुके पडलेले आहेत. मेन मार्केटमध्ये आजची गर्दी बघा. घरीसाठी चिकन मोमोजची ऑर्डर दिली आहे. हे आहे kalvanrestaurant, जे मेन मार्केटमध्ये आहे. नमस्कार, कशा सगळे मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे महाबळेश्वरच्या Day 3 व्लॉगमध्ये. आज आमचा महाबळेश्वरमध्ये तिसरा दिवस आहे. खूप एन्जॉय, मस्त थंड आहे वातावरण, खूप छान वातावरण आहे. आणि आज आम्ही कुठे फिरणार नाही, फक्त आज मस्त एन्जॉय करणार आहे स्वीमिंग पूलला.
खूप छान.
दुपारनंतर आम्ही स्वीमिंग पूलला जाणार आहे आणि संध्याकाळी मार्केट एक्सप्लोअर करणार आहे. तृप्तीचा बर्थडे पण आहे, मस्त शॉपिंग वगैरे करणार आहे. आणि आत्ता आम्ही निघालो आहे, 8:45 झाले आहेत. आता चाललो आम्ही ब्रेकफास्ट करायला, की ब्रेकफास्टचा त्यांचा टायमिंग आहे 8 ते 10. त्यानंतर ब्रेकफास्ट ते बुफे बंद करून टाकतात. तर प्रॉपर त्यांचा टायमिंग असतो, त्या टाईममध्ये जाऊन नाश्ता आणि ब्रेकफास्ट करत असतो. तर मग आम्ही मस्त लवकर निघालो आहे आणि ब्रेकफास्ट करत चाललो आहे. त्यानंतर घरी येऊ, थोडा रेस्ट करून नंतर मग आम्ही जाणार आहे स्वीमिंग पूलमध्ये. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सबस्क्राईब करा. सुरुवात करूया.
दाखवतो तुम्हाला रेस्टॉरंट, हॉटेलमध्येच आहे, बेसमेंटला. हा फर्स्ट फ्लोअर आहे, क्लिनिंग चालू आहे. फर्स्ट फ्लोअर या साईडला आणि या साईडला. हे लॉबी आणि रिसेप्शन आणि इथून बेसमेंट आणि हे रेस्टॉरंट. नाश्त्याला बघा, मॅगी, शिरा, उत्तप्पा, चटणी आणि सांबार, चहा आणि ब्रेड नंतर घेऊ,
मॅगी. आम्ही बघू शकतो आहोत स्वीमिंग पूल मध्ये.
नंतर जाणार आहोत. ऋण्वी बघा, ऋण्वी हाय.
मला मिरची.
आमचा नाश्ता झाला, आता ऋण्वीचा नाश्ता. बघा इथून प्लेट्स घ्यायचे, बाउल आहेत, चम्मच, काटा, इकडे ज्यूस आहे, मॅगी संपायला आली आहे, शिरा स्वीटमध्ये, उत्तप्पा, चटणी, सांबार. इथे ब्रेड सेक्शन आहे, टोस्टर, केलॉग्स. इथं कॉफी सेक्शन आहे आणि इकडे चहा आणि आमचा टेबल. असा हा मोठा रेस्टॉरंट आहे. आणि इथं ऋन्वी नाश्ता करते. हाय.
A few moments later.
हे बघा, हे हॉटेल आहे sunnyinternational. ही त्यांची लॉबी आहे. इथे सिटिंग अरेंजमेंट, इकडे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि इथे त्यांचं रेस्टॉरंट आहे बेसमेंटला. आणि इथे त्यांचं ॲम्युनिटीज एरिया आहे, गेम झोन, टेबल टेनिस, हे गेम्स आहेत, snake and ladders, carrom, chess, ludo, इकडे कॅरम आणि इथे वॉशरूम. First floor. आपला रूम इकडे आहे, या साईडला आहे. रूम टूर तर तुम्ही बघितलाच असेल. हा आमचा रूम आहे 106.
A few moments later.
नाश्ता करून आलो, त्यानंतर थोडासा झोपलो आम्ही मस्तपैकी, कारण की आज कुठं जायचं नव्हतं म्हणून आराम केला आणि उठलो आता. वाजल्यात किती दुपटे वाजले?
12:30.
12:30 वाजले. जाऊ स्वीमिंग पूलमध्ये, मस्त एन्जॉय करू. परी पण मागे लागल्या स्वीमिंग पूलमध्ये. स्वीमिंग पूलमध्ये बोललो जाऊन येऊया, पण सकाळी गेलं असं थोडा क्लायमेट एकदम खूप थंड आहे, असं ऊन येऊ दे, त्यानंतर जाऊ. तर आम्ही आता निघालोय स्वीमिंग पूलसाठी.
चला, मम्मी पप्पा खेळतात टेबल टेनिस. आणि बघा रुनवी, बघा रुनवी, हाव ग बाबू.
मस्त क्लब हाऊस आहे हॉटेलचा. आम्ही खेळतोय. इथे कॅरम नाही, इथे लुडो आहे, चेस आहे, तिथे <clears throat> carrom आहे, इथे दोन कॅरम आहे, इथे पण एक कॅरम आहे. इथे आई आहे, आई <laughs> आई. आणि इथे साफसिडी आणि इथे टेबल टेनिस आहे, मोठा आहे. ते इथे खेळतायत. ही रुनवी बघा, रुनवी, रुना, आओ ग माझी लेक, खेळतायत. पप्पे, ए पप्पे.
A few moments later.
आम्हीनिघालोस्वीमिंगपूलसाठी. आम्ही आलो सनी इंटरनॅशनलमधून सनी मिडटाऊन या हॉटेलमध्ये. हे बघा स्वीमिंगपूल. रुनवी बघा, जाते रुनवी,
बोलले ना थोडा लेट जाऊ, ऊन होऊ दे, दोन
जा जा.
अरे आलं ना ऊन.
अडीच ला जाऊ. जा.
थंड आहे. आता नाही सटकणार. एकदा आतमध्ये गेला आता थंडी नाही लागत.
कोण नाही स्वीमिंग पूलमध्ये, फक्त आम्हीच आहे. आणि इथं बघा Runvi.
A few moments later. A few moments later.
Finally ready झालेलो आहे, जाणार आहोत मार्केट एक्सप्लोअर करायला. दुपारी स्वीमिंग पूल नंतर आम्ही डायरेक्ट रूममध्ये आलो, मग लंच केलं, त्यानंतर थोडंसं रेस्ट केलं. नंतर निघता निघता पूर्ण उशीर झाला. आता वाजले आहेत मला वाटतं 7:45 झाले आहेत आणि आम्ही निघालो मार्केट एक्सप्लोअर करायला. मार्केटमध्ये फिरणार आहोत कारण की उद्या आम्ही रिटर्न मुंबईला निघणार आहोत. तर आज जे पण काही घ्यायचं आहे ते आज आम्ही मार्केटमध्ये फिरणार आहे आणि शॉपिंग करणार आहे. आणि तृप्तीचा आज स्पेशल बर्थडे पण आहे. वगैरे काढले इकडे आणि आता निघालो आम्ही. करून बघा आणि बाहेरचं क्लायमेट दाखवतो. हे बघा, एक नंबर झालेला आहे. पकड तिला, पकड हिला, हिला पकड. हलका हलका पाऊस पडतोय, काही दिसत नाही बघा. तिकडची बिल्डिंग सुद्धा दिसत नाही, पूर्ण धुके पडलेले आहेत. खूप छान छान. चला तर आलो आम्ही मेन मार्केटमध्ये. मेन मार्केटमध्ये आजची गर्दी बघा. आणि आज आहे वार गुरुवार, 6 जून. सॉलिड क्राऊड आहे, मस्त क्लायमेट झालं आहे. तर आम्ही मार्केट फिरत फिरत लेफ्ट साईडनी आता ST स्टँडजवळ जाऊ, मग तिथून पूर्ण राईट मारून युटर्न घेऊ मार्केटसाठी. बघा, हा राईट घ्यायचा आहे आणि लेफ्ट साईडला महाबळेश्वर ST stand. त्याच्या मागचं क्लायमेट बघा. हा बघा, हा डेपो महाबळेश्वर. आणि आपल्याला इथून राईट मारून पुन्हा मेन मार्केटसाठी जायचं आहे. रुनो,
दे, तिला चॉकलेट पाहिजे.
हा बघा, हे चॉकलेट घेतोय सर्वांना देण्यासाठी. हे सर्वांना देण्यासाठी घेतलेलं आहे जेलीचॉकलेट. परीसाठी चिकन मोमोजची ऑर्डर दिली आहे. मार्केटमध्ये फिरत असताना तिला मोमोज खायचं आहे, है ना परी?
हो.
A few moments later.
हे आहे kalvanrestaurant, जे मेन मार्केटमध्ये आहे, बघू शकता. इथून सरळ गेलात तर ST depot आहे महाबळेश्वरचा आणि हा एक मेन मार्केटचा रस्ता आहे. तर ह्या साईडलाच आपलं kalvanrestaurant आहे, जे फेमस आहे महाबळेश्वरमधलं. वाजले आहेत 10 वाजलेत आणि गर्दी बघा.
बघा, आणि आम्ही तिथे बसलेलो आहे. आणि एक हे बघा, एक कालवण रेस्टॉरंटचं मेनू कार्ड, फॅमिली रेस्टॉरंट कालवण, चव आगरी कोळ्यांची. हे बेवरेजेसमध्ये सूप आहे, व्हेज स्टार्टर्स, त्यानंतर इथे नॉनव्हेज स्टार्टर्स, कालवण करीमध्ये आहे, नॉनव्हेज मेन कोर्स आणि नॉनव्हेज थाळी हे मेन आहे. आणि आम्ही त्यामध्ये ऑर्डर दिलेली आहे. ॲक्च्युली एक सीन झाला आहे, ऑर्डर आम्ही देणारच होतो, सुरमई थाळीचीच ऑर्डर देणार होतो आम्ही, पण ॲक्च्युली सुरमई नाही आहे. ते सांगितलं त्यांनी मच्छी नाही आहे. ॲक्च्युली त्यांची मच्छीच मुंबईवरून येते, त्यामुळे त्यांनी सांगितलं सुरमई नाही आहे, पापलेट आहे म्हणून. तर आम्ही तिन्ही पापलेट ऑर्डर केलेली आहे. आणि परीला पापलेट मच्छी नको आहे, ती बोली चिकन पाहिजे. तर यामध्ये chicken special Kalvan special chicken thali ही ऑर्डर केलेली आहे आणि आम्हाला papletthali
पीस भेटणार ना?
परीची ऑर्डर आलेली आहे. सर्वात पहिली ही बघा chickenthali,
भाकरी आहे, भाकरी आहे, स्टीम राईस आहे, सुक्का चिकन आहे, रस्सा चिकन, अंड्याचा रस्सा, सोलकढी आणि स्वीटमध्ये आणि गुलाबजाम.
ही बघा आमची पण ऑर्डर आलेली आहे. papletthali, तृप्तीची ही papletthali आणि आईची ही papletthali. पापलेटची साईज खूपच कमी आहे, कारण की आपल्या मुंबईला जशी भेटते तशी नाही आहे, खूप साईज कमी आहे आणि प्राईस पण खूप जास्त आहे. पापलेट थाळीमध्ये बघा भाकरी, भात, कोळंबी रस्सा, सुकट, सोलकढी, गुलाबजामुन, मांदेली आणि ह्यामध्ये पापलेट.
A few moments later.
खूप छान जेवण होतं. व्हिडिओ पाहिली होती मी कालवण हॉटेलची, ते आपलं पनवेलला पण आहे आणि त्यांची ते महाबळेश्वरला पण आहे. तर बोला आपण एकदा ट्राय करू आणि तृप्तीचा बड्डे यामुळे बोला आपण तिथं आज स्पेशल तिकडं जेवूया म्हणून. तर काय आम्ही 10 वाजता हॉटेलमध्ये गेलो, वेटिंग होती 10:15, 10, हा 10:15पर्यंत आमचा नंबर आला. त्यानंतर आम्हाला वाजले 11:30. त्यानंतर तो आम्ही काय मार्केट फिरलो नाही, जेवलो, बाहेर पडलो आणि त्यानंतर लगेचच आम्ही रूमवरती आलो. रूमवरती आल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि आता व्हिडिओची समाप्तीची वेळ झालेली आहे. आणि आत्ताचे व्हिडिओ महाबळेश्वरचा तिसऱ्या दिवसाचा व्लॉग मी आता इथं समाप्त करतो आहे. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा तशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, बाय.